राज्यपालांच्या उपस्थितीत खारघर येथे अश्वमेध महायज्ञाचा शुभारंभ. अखिल विश्व गायत्री परिवाराच्या वतीने खारघर सेंट्रल पार्क मैदानामध्ये मुंबई 47व्या अश्वमेध महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस, मंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. हा महायज्ञ 25 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या महायज्ञात 108 कुंड असून प्रत्येक कुंडात 10 जण मिळून हवन करणार आहे. या महायज्ञात सर्व जाती पंथांसाठी प्रवेश पूर्णपणे विनामूल्य असून मुंबईत विविध दिव्य तीर्थक्षेत्रे आणि हिमालयातील दिव्य तीर्थक्षेत्रांची झलक प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. सनातन संस्कृतीच्या प्रवर्तकांचे भव्य आणि विहंगम पुतळे पाहायला मिळणार असून आजूबाजूच्या विविध राज्यांमधून नागरिक भक्त येथे आले आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.